तसले.
ते आपल्याकडे तसले नसते.
तसले पानचट तसले म्हणलं जा बाबा.
अहो सर, आपल्याला जी वस्तू पाहिजे ती आली बघा.
काय
हा
आपल्याला जी वस्तू पाहिजे ती आली बघा.
हा, पण मला कशी दिसत नाही.
ही बघा ना तिकडं, ही बघा.
कुठे आहे?
कुठे
हाय इथं दिसायली वाटतं. इकडे इकडे घ्या थोडं.
आ
पिवळी पिवळी
हे हे काय?
कुठे आहे काय किंवा दिसत नाही मला.
पिवळी का?
हा पिवळी.
काय पण
बापरे.
आपल्याला जी पाहिजे वस्तू ती आली बघा.
आम्हाला तरी दाखवा की.
दाखवा दाखवा दाखवा.
हा कुठं आहे?
हे बघा ही वाली ही वाली
टोपला काही वगैरे बरं का, लक्षात ठेवा.
हा हिला काय म्हणतात बाई?
पपैया.
हा
हा.
या
पप्पाया नाही,
पपई पपई पपई.
या या
पप्पाई.
का
काय म्हणतात मॅडम हिला? मॅडम
कुठे जावं?
थोडीशी लागली ना.
मॅडम विचारा.
मॅडम हे काय आहे?
अ, कांदे सांगितले होते, कांदे आणलेत का?
आणले आणले कांदे बी आणले. बरं कांदा का बरं लागतो तिखट?
मॅडम आपलं हे महाराज.
अंकिता हा हा कुणा काय वाजले ते?
हो, ताण लागली तुम्हाला? हो, पाणी ना बाबा जारचं हे बघा. काय नाही जरा तसं काय समजू नका, हे पाणी आहे.
काय धंदा आणि काय नाही.
ही बाबा.
काय काय पण.
कॅमेरा पण काय डायरेक्ट सर?
काय?
काय नाही.
ए, दे इकडे फोन. फोन दे, फोन दे.
ए, नळ बंद करा, नळ बंद करा.